जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी महिला वटसावित्रीचे व्रत करतात. यातील काही महिला स्वतः ब्रह्मसावित्री होऊन आपला घर संसार सांभाळतात. कष्ट उपसून घर सावरतात आणि घरातील माणसांचा आधार बनतात. अशीच एक डोंबिवलीतील सावित्री आपला संसार सांभाळावा म्हणून रिक्षा चालवत आहे. घराला हातभार लावते आणि पतीलाही ती आधार देते. त्या सावित्रीचे नाव आहे शुभदा सातार्डेकर.
मी घराला हात लावला म्हणजे सुरुवातीलापासून आज पेपरमध्ये पेपरमध्ये होते मी. पेपर न्यूज पेपरचा स्टॉल होता माझा. ते स्टॉल चालवता चालवता माझ्या मनामध्ये एक इच्छा झाली बा की आपण रिक्षा चालवायची याच्यामध्ये, अशी मला इच्छा झाली. तर मी स्वतः रिक्षा शिकली आणि हे करून स चालवायला सुरुवात केली. ती मला असं वाटलं की त्याच्यापासून स्टॉलपासून काय घरात सपोर्ट होणार नाही, तर आपण रिक्षाने सपोर्ट करू शकते, म्हणून मी स्वतः रिक्षा चालवायला सुरुवात केली. पण असं घरात माझ्या मुलासाठी म्हणजे त्यांनीसुद्धा म्हणजे घरातलं एवढा काही प उचलताना त्याला पण डोक्यावरती वजन नाही पाहिजे, हा माझा एक हेतू होता. मी मुलाला शिकवलं, आज पंधरावीपर्यंत शिकवलं, पण मी शिकवलं की बरेचसे काही गोष्टी केलेल्या आहेत. पानपट्टी दुकान चालवलं आहे, घर चालवलं आहे, परत मी प्रेसमध्ये कामाला होती, कल्पवृक्षमध्ये होती, न्यूजच्या होती होती, परत अशी म्हणजे एक वेळीचं पण करायची करून. मिस्टरांचं मला घरात काही सपोर्ट नाही, ते करतात भरपूर कामं काही, पण त्यांचा काय मला काय सपोर्ट नाही आहे. ते जरी असलं तरी तो हातभार असं म्हणजे म्हटला तरी काही हे नाही आहे, तसं ना काहीच नाही त्यांचं. आज मी स्वतःचा हे मी स्वतः मी सही केलं आहे आणि ते मी घर चालवलं आहे. आज त्याला म्हणजे माझा अभिमान एवढा आहे की ताटमान करून को कोणीही असू दे, ताटमान करून सांगतो की माझी मम्मी आज रिक्षा चालवते. त्याला मनापासून असं वाटायला लागलं आहे की मला असं म्हणजे हे की त्याला असं वाटतं की माझी मम्मी काहीतरी एक चांगलं करते. आम्हाला एवढंच असतं की घरात रिक्षा आम्ही चालवताना की आम्हाला त्रास होतो आहे लाईनमध्ये चाल हे करताना, लाईन गाडी ढकलता ढकलता, तर आम्हाला त्याच्यामध्ये आम्हाला काहीतरी तुम्ही एक स्टँडचं एक हे करून द्या तर खूप बरं होईल.
शुभदा यांचे लग्न झाल्यानंतर मुंबई येथील घरात सुरू असलेल्या सासूबाईंच्या खानावळीच्या व्यवसायाला त्या मदत करत होत्या. पती देखील छोटी मोठी कामं करत, मात्र त्यांचा पैसा ते घरात देत नसत. मुलगा झाल्यानंतर मुलाला चांगले शिक्षण देण्यासाठी मी कष्ट उपसण्याचे ठरवले, शुभदा सांगतात.
शुभदा आधी पेपर स्टॉल लावत असे. मात्र कोरोनानंतर त्यातून मिळणारे उत्पन्न तुटपुंजे झाले. त्यामुळे घर चालवणे कठीण होऊ लागले. मी वर्षभरापूर्वी रिक्षा चालवायचे असा मनाशी निश्चय केला. रिक्षा चालवणे शिकले देखील. मात्र रिक्षा घेतल्यानंतर मुलाच्या विरोधाला सामोरे जावे लागले. महिन्याभरातच मुलाला आई रिक्षा चांगली चालवते हे जाणवल्यानंतर आज तो देखील माझी आई रिक्षा चालवते असे अभिमानाने सांगतो, असे त्या सांगतात. Bhagyashree Pradhanacharya, news eighteen Lokmat, Dombivli.